नमस्कार मित्रांनो, चला परत एकदा तुमचं स्वागत करतोय माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण आता निघालो इकडं दुकानामध्ये. कोणाच्या कोणत्या, हे बघा माझा चष्मा तुटलाय, त्याच्यामध्ये एक काडी तुटली त्याची. हे बघा ते काडी आपण टाकायला जाणार आहोत, चाललोय आपण. आणि पाऊस पण चालू आहे उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यात पाऊस, उन्हाळ्यामध्ये पण पाऊस पडला, आता हिवाळ्यात पाऊस चालू आहे, थंडी पण चालू आहे आणि पाऊस बी चालू आहे. तर चला मित्रांनो बघत राहा व्हिडिओ. आता त्या दुकानावर जाऊ, ते दुकान पण मस्त फेमस आहे. ते दुकानातलं पण तुम्हाला दाखवतो मी गॉगल कसे कसे आहेत. तर चला दुकानावर जाऊ आपण.
हा कशी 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 पोरी आमच्या बॅग एकदा लॉकडाऊन मध्ये पोलीस आले घेऊन पळून गेले.
तेव्हा मित्रांनो पाऊस चालू आहे, असं वातावरण आमच्या इकडचं.
या बेसवर आवाज नाही. पाऊस घेऊन आला मित्रांनो, आमच्या इकडे पाऊस चालू आहे, बघू शकता वातावरण तुम्ही. यो मिल गया व्हिडिओ. सुरुवातीचा व्हिडिओ, सगळ्यात पहिली व्हिडिओ कोणत्या फोनात केला तर तो ते डोबडा क्लॅरिटी भारी होती यार त्याला. मामू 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 पोस्ट ऑफिस मध्ये जायचं का आपल्याला?
तर मित्रांनो आपण पोचलो आहे आहे Sagar optical हाऊस या ठिकाणी. ते समोर आतमध्ये ते मामा आहेत, त्यांचं आहे ऑप्टिकल. आणि तुम्हाला जर ॲड्रेस माहीत नसेल तर सागर बुड्डी लाईनला या. बुड्डी लाईनहून हा रोड आहे, त्याच्या बाजूला तुम्हाला सागर हॉटेल दिसेल, सागर रेस्टॉरंट. तिथून सीधा आलं की लेफ्ट मारा, लेफ्ट थोडंसं अंतरावरती तुम्हाला Sagar optical दिसून जाईल. आणि याच्यामध्ये तुम्ही एकदम स्वस्तात दाखवतो तुम्हाला, चला आतमध्ये जा. तर तुम्हाला Sagar optical मग या ठिकाणी आपण आलोय. इकडून तुम्ही येऊ शकता आणि या साईडने पण पाठीमागून कोणता रोड, टाऊन हॉल ह्या साईड तिकडून पण येऊ शकता. तर चला आपण आतमध्ये जाऊ. अरे भारी दिसू लागलं तुला, शिव्या घेऊन साधासाठी फक्त गाडीवरती.
कटिंग पाहिजे त्याला रे,
या साईडला मी चूज केला.
ते पण भारी दिसतं.
मित्रांनो बघा आपला असा सेटअप आहे, याला मोबाईल आणि
मी दिसत नाही ना.
कसा दिसू राहिला तू आपला गॉगल आहे मित्रांनो. लगेच याची दांडी तुटेल. हा ही फ्रेम घेतली मी. हे बघा आपली फ्रेम लगेच मामा जोडून देत आहे, झटकेपट काम.
आपला क्रिकेट आहे ना.
फ्रेम नव्हती ना मग
अरे यार, पाण्याची मोटर आहे ते.
हो रे,
हा, एक नंबर नाही हो, एक नंबर दिसतो तुम्हाला.
मोठं वाटतं घ्यायचं. एक मिनिट.
त्यातनं ब्लॅक घ्यायची, ब्लॅक.
तुझे नंबर तुझं.
त्यातनं ब्लॅक घ्यायची.
काही प्रॉब्लेम नाही ना व्हिडिओला?
नाही नाही हो, बिनधास्त उलट आमचं आम फेमस करा. थांबा, दोन लावतो.
हा भैया, एक नंबर.
हे बघ, आणि दोन दोन लावले ते बघा, एक सोडून दोन दोन लावलेत. आणि तिसरा पण घेणार आहे गायत लटकायला.
थांबा. हॅलो, मालक कुठे?
असे फ्रेम मित्रांनो या तुम्ही बघा, मस्त एकदम भारी भारी.
ऋषिराज देवरेचा फोन नाही लागत आहे. कुठे आहे तो?
शंभर रुपयाला फक्त, जास्त महाग नाही आहे.
हो, इलेव्हन.
कोणती बी फ्रेम घ्या शंभर रुपयाला.
फोनच लागत नाही त्याचा. नवीन नंबर तुम्हाला सेंड करता का मला?
लगेच फ्रेम घ्यायची आणि
त्याला या ह्याच्यातनं ब्लॅक घ्या बघ.
हॅलो, हा बोला ना.
लगेच काच टाकून घ्यायची. जास्त वेळ पण लागत नाही, दहा पंधरा मिनिटामध्ये माझा फ्रेम जाणार आहे आता सध्या.
त्याच्याकडे ब्लॅक आहे काय?
हा, वरचा बघा कसं आहे.
गर्दी पण बघू शकता तुम्ही.
ब्लॅक
नाही
आणि आता पण बाहेर पण गेले, त्या साईडला पण पलीकडच्या साईडला पण आहे.
तो एक्क्याण्णव पंच्याहत्तरचा एक्क्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव.
तर म्हणजे फ्रेम स्वस्त आहे आणि मामाचं दुकान आहे
तो हे आगे मागे.
अं, एक मिनिट.
पाठीमागं, भारी आहे दुकान.
फोर नाईन
तर आपला गॉगल तयार झाला असेल, बघू आपण.
ओके.
तिथंच आहे म्हणतो. एक नंबर दिसतोय.
एक नंबर. तर मित्रांनो झाला आपला चष्मा तयार.
काही नाही, तर भेटायचं होतं रूमवर जायचं होतं.
ओके, एक नंबर, एक नंबर, टेन्शन नाही, जसा होता तसा.
ठीक आहे, यायचे नाही याच्यावर मारून दे ना. किती घेतले? फक्त शंभर रुपये दादा.
म्हणजे फक्त फ्रेम चेंज झाली आहे.
थांबा, काहीतरी चुकलं.
असं का? सरळ करून घ्या, काही विषय
कसं वाटतंय?
केलं लगेच शून्य मिनिटात.
पहिल्यापेक्षा वेगळं आहे ना? हे फ्रेम पण वेगळी वेगळी.
हे बघा, एक हजार तीन झालं. तुमच्या बी प्रेम किती?
हम्म तेवढा आहे.
तर एक नंबर भारी वाटलं.
घरचा माणूस घरीच येतो ना, त्याचंच प्रेम लागत.
आणि मामाकडं मामा एकदम फा फास्ट काम करतात. आणि गावाकडे जर नवीन बेड टाकायचं असेल तर स्वस्तामध्ये भेटून जातं तुम्हाला.
अरे आपले माणसं आहे ना रे, याला काय अर्थ राहिला मग?
तर चला आपण जाऊ बाहेर आता, कटिंग बिटिंग करू.
आपले शेतकऱ्याचे पोर आहे पाहिजे.
एक तर व्हिडिओ मध्ये पण आले ते, व्हिडिओ मध्ये आले
की हा चॉईसच करतोय.
हा, येऊन द्या ना, कुठं कुठं येऊन राहिले.
माहिती का?
तर मित्रांनो भारी वाटू लागले एकदम मला. म्हणजे माझा चष्मा आहे ना एकदम खराब झाला होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण फ्रेम तुटली, एक साईडच्या एक साईडची काडी तुटली आणि मधले ते आहेत ना हे हे पण तुटले होते.
त्याला घेऊन टाक ना ते, मग चांगला बसून जाईल.
तर हे दोन्ही पण म्हणजे फ्रेमच टाकून घेतली. शंभर रुपये दीडशे रुपये झालेत, जास्त महाग नाही मामाकडे. तुम्हाला पण यायचं असेल तुम्हाला पहिले ॲड्रेस सांगितलं मी, या आणि भेट द्या मामाकडे. सागर ऑप्टिकल्स म्हणून दुकान, बुड्डी लाईनला आल्यावर लेफ्ट साईडनी सागर हॉटेलच्या पाठीमागे. तर मामा
बिचारे काही काम आपल्याला. हा, एवढं मात्र निश्चित आहे का बाई एकदम योग्य आणि रिझनेबल आणि एकदम इमानदारीने काम होईल आणि कुणाच्या काना परफेक्ट काम करून द्यायचा प्रयत्न करू आपण. म्हणजे एखाद्या नावावर जरी पाठवलं तर शंभर टक्के त्याच्या कानापर्यंत वगळ येणार नाही बा, याची शंभर टक्के खात्री आहे, त्याचं काही अडचण नाही.
माझ्या मित्राला मी हां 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 आणि मी माझ्या मित्रांना सुद्धा इकडे घेऊन आलेलो आहे भरपूर जणांना, कारण की तुमच्याकडे भारी भारी फ्रेम पण आहे आणि तसं रिजनेबल प्राईजमध्ये पण आहे तुमच्याकडे.
काय हरकत नाही, काय हरकत नाही. इमानदारीने आपल्याला काम करायची सवय पडलेली आहे, ती एक अडचण आहे.
हम्म.
आणि शेतकऱ्याचे पोरं असल्यामुळे ते लोकांना असं काही वेगळे पैसे द्यायचा प्रयत्न केला नाही ना आपण.
शेतकऱ्याचा मेन मुद्दा काढला तुम्ही भारी. तर बघा मित्रांनो एकदम स्वस्त्यामध्ये प्राईस आहे, काही महाग नाही देत तिथं मामा.
तर मित्रांनो, आपण आता घेतलाय गॉगल. आता जाऊ आता कटिंगसाठी. फक्त केस पण लय वाढलेत, पाऊस बी चालू आहे, तर मग ते तर केस पण पूर्ण हे होऊन जातात. तर चला आता जाऊ कटिंगला, कटिंग करू आणि घरी. तर ब्लॉगमध्ये कसं वाटलं सांगा. तुम्हाला शॉप पण दाखवला मी, शॉप कसा वाटला ते पण सांगा. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर फ्रेम गिम बनवण्यासाठी किंवा नवीन चष्मा बनवण्यासाठी तुम्ही येऊ शकता. सागर, तुम्हाला ॲड्रेस देऊन टाकतो मी.